नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बी एड कॅप राऊंड दोन हजार चोवीस अपडेट आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, ज्या बाबीची आपण प्रतीक्षा करत होता ती म्हणजेच आपला कॅप राऊंड. या संदर्भात नोटिफिकेशन आपल्या सी ई टी सेलवरती आलेलं पाहायला मिळत आहे. तर चला पाहूया काय आहे हे नोटिफिकेशन. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आपल्या कॅप राऊंडच्या सर्व अपडेट्स तसेच मेरिट व या अनुषंगाने असणाऱ्या सर्व स्टेप्स याच्या अपडेट्स आपल्याला आमच्या चॅनलवरती मिळत राहतील. आपण सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती आलेलो आहोत. होम पेजवरती आल्यानंतर आपल्याला एक रनिंग नोटिफिकेशन इथे पाहायला मिळत आहे. सी ई टी सेल काही सी ई टीज ह्या परत घेत आहे. यात आपलं B Ed C E T नाही हे लक्षात घ्या. त्यानंतर आपल्याला अजून एक नोटिफिकेशन पाहायला मिळते. Notice number two for extension of Maha B B A, B C A, B M S, B B M additional C E Ts application form filling. परत त्यांना नवीन विद्यार्थ्यांना जर सी ई टीज द्यायचे असतील ते ह्या कोर्सेससाठीचे विद्यार्थी देऊ शकतात. बी एड सी ई टीचं त्यामध्ये नाव नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. आता वरती स्क्रॉल करून अपडेट पाहूया काय म्हणतंय. यामध्ये हायर एज्युकेशन याला क्लिक करायचं आहे. हायर एज्युकेशनला क्लिक करताच आपल्याला फक्त हायर एज्युकेशनच्या नोटिफिकेशन्स इथे पाहायला मिळतील. त्यामध्ये course name, Higher and Technical Education Department, subject tentative C A P schedule, start date of centralised admission process, ज्याला आपण केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया असं म्हणत असतो, त्याचं हे नोटिफिकेशन अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीस यासाठीचं नोटिफिकेशन आपल्याला इथे पाहायला मिळतं आहे. नोटिफिकेशन डेट आपल्याला इथे पाहायला मिळते. त्यानंतर डाउनलोड the file, आपल्याला फाईल डाउनलोड करण्यासाठी या फाईलला आपण क्लिक केल्यानंतर ती फाईल आपल्याला डाउनलोड झालेली पाहायला मिळेल. आपण त्याला क्लिक करूया. आपल्याला नोटिफिकेशन डाउनलोड झालेलं पाहायला मिळतं आहे. यामध्ये आपण पाहू शकता की State Common Entrance Test Cell, Maharashtra State, Mumbai याचं हे नोटिफिकेशन आहे. तसेच आपल्या सी ई टी सेलचा लोगो व सी ई टी सेलचं कोटेशन इथे पाहायला मिळतं. Centralised admission process academic year two thousand twenty four five important notice, त्या संदर्भात त्यांनी ते खाली माहिती दिली. The C E T cell has conducted a number of C E Ts and their results have been declare. तर आपल्या सी ई टीज ऑलरेडी आपल्याला माहीत आहे, सी ई टीज आपल्या झालेल्या आहेत. त्यानंतर त्याचे रिझल्ट्स डिक्लेअर होऊनसुद्धा बरेच दिवस, बराच कालावधी निघून गेलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, the centralise admission process, ज्याला आपण C A P, centralised admission process C A P ही बाब आपण लक्षात घ्या. कॅप राऊंड ज्याला आपण म्हणतो, has been commenced for nine professional courses. तर नऊ कोर्सेससाठी कॅप राऊंड जो आहे तो सुरू होत आहे. And direct admission For second year admission to the agriculture department. तर ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटसाठी काही ॲडमिशन्स हे डायरेक्ट सेकंड इयरला पण केले जातात. ते ॲडमिशन या अंतर्गत आपल्या कॅप राऊंड अंतर्गत होणार आहेत. तर खाली आपल्याला सब नोटिफिकेशन पाहायला मिळते. The tentative centralised admission process, that is C A P schedule of Higher and Technical Education Department is as follow. Then about C A P schedule, serial number, आपल्याला इथे सिरियल नंबर पाहायला मिळतो आहे. त्यानंतर नेम ऑफ the course, त्यानंतर tentative C A P start date, C A P round कधी सुरू होईल ह्याच्या डेट्स त्यांनी आपल्याला इथे दिलेल्या आहेत. टेंटेटिव्ह एज्युकेशन डिपार्टमेंट, तर विविध डिपार्टमेंट्सच्या सी ई टी आपलं सी ई टी सेल घेत असतं. त्यामध्ये टेक्निकल डिपार्टमेंट आहे, ज्यामध्ये विविध कोर्सेस आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. कोर्स नंबर एक ते कोर्स नंबर बारा हे टेक्निकल एज्युकेशन अंतर्गत येणारे कोर्सेस आहेत. तर विद्यार्थी मित्रो, आपलं जे हायर एज्युकेशन आहे, हायर एज्युकेशन डिपार्टमेंट, त्यामध्ये एल एल बी पाच वर्ष, एल एल बी तीन वर्ष, तसेच B A B Ed, B S C B Ed, ज्याला आपण इंटिग्रेटेड बी एड असं म्हणत असतो, इंटिग्रेटेड सी ई टीज आपण पाहिलेले आहेत. त्या संदर्भातले व्हिडिओजसुद्धा आपण पाहिलेले आहेत. त्यानंतर सर्व सी ई टीज झाल्यानंतर बी पी एड तसेच एम पी एड, बी एड आणि एम एड ह्या सर्व कोर्सेसचे कॅप राऊंड्स जे आहेत त्याचे डेट्स आपल्याला इथे दिलेल्या पाहायला मिळत आहेत. तर विद्यार्थी मित्रो, मॅक्झिमम विद्यार्थी जे आहेत आपले हायर एज्युकेशन अंतर्गत येणारे, तर सर्वात मोठी संख्या ज्या कोर्सला आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजेच बी एड, जो की एकोणावीस नंबरला आहे. तर त्याचा जो कॅप राऊंड शेड्यूल आहे विद्यार्थी मित्रो, तो आपल्याला बारा सात दोन हजार चोवीसपासून म्हणजेच बारा जुलै दोन हजार चोवीसपासून ॲक्टिवेट झालेला पाहायला मिळेल. ह्या संदर्भातल्या डिटेल्स ज्या आहेत विद्यार्थी मित्रो, लवकरच आपल्याला अवेलेबल होतील आणि ह्या डिटेल्स अवेलेबल झाल्या की त्यानुसार आपला शेड्यूल अपलोड होणार आहे. ह्याच्या सर्व अपडेट्स आमच्या चॅनलवरती उपलब्ध असतील. तसेच विद्यार्थी मित्रो, कॅप राऊंडमध्ये कसे इनरॉल व्हायचे, रजिस्ट्रेशन कसे करायचे, कॉलेज कसे सर्च करायचे, या सर्व बाबी आपण या अनुषंगाने जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रो, आपण इथे होमपेजवरून एनरॉल करून सी ई टीज याला क्लिक केला असता आपल्याला लॉग इन करता येते. जो ईमेल आपण रजिस्टर केलेला आहे, ज्यावरती आपण सी ई टी दिलेली आहे, तो ईमेल व त्याचा पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करता येते. आणि ते लॉग इन झाल्यानंतर आपण ज्या पेजवरती येतो तेथे आपल्याला काही डिटेल्स पाहायला मिळतात, ज्यामध्ये आता आपल्याला इथे रजिस्टर नाव हे पाहायला मिळते. त्यानंतर आपला प्रोफाईल, त्यानंतर help desk, hall ticket or admit card. आपला ॲडमिट कार्ड जर आपल्याकडे नसेल त्याची आपल्याला इथे आपला कॅप शेड्यूल झाल्यानंतर ॲडमिट कार्ड आपल्याला इथे अवेलेबल होईल, ज्याला हॉल तिकीट किंवा ॲडमिट कार्ड याला आपण क्लिक केला असता आपल्याला त्यावरती जाता येईल. नंतर वरती एनरोल केलेली जी आपली कॅटेगरी आहे हायर एज्युकेशन अंडर ग्रॅज्युएशनमध्ये आपलं बी एड येतं. सध्या आपलं इथं ॲडमिट कार्ड आपल्याला इथं अवेलेबल पाहायला मिळत नाही, जे की आपल्याला परीक्षेसाठी मिळालेलं होतं. तेच हॉल तिकीट ज्याला आपण ॲडमिट कार्ड म्हणतो आपल्याला प्रवेशाच्या वेळी लागणार आहे. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. ज्यावेळेस आपला round cap round actually activate होईल त्यावेळेस आपलं सी ई टी सेल त्याला आपल्याला उपलब्ध करून देईल. त्यानंतर आपलं जे स्कोअर कार्ड आहे ते आपण इथून डाउनलोड करून घेऊ शकता, जे की आपल्याला सी ई टीच्या कॅप राऊंडसाठी लागणार आहे. तर B Ed C E T आपण कोणती दिली यावरून ते आपल्याला आप डाउनलोड करून घेता येईल. तर गेट स्कोअर कार्ड याला आपण क्लिक करूया. गेट स्कोअर कार्डला आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला इन्फॉर्मेशन अवेलेबल झालेली पाहायला मिळते आणि डाउनलोडच्या खाली आपल्याला एक बाण दिसतो, त्याला आपण क्लिक करूया व कार्ड आपल्याला डिस्प्ले होते. कार्ड डिस्प्ले झाल्यानंतर यातल्या डिटेल्स आपल्याला माहीतच आहेत. राईट साईडला आपल्याला फोटो तसेच आपल्या लॉग इन डिटेल्स आपल्याला पाहायला मिळतात. हे कार्डसुद्धा आपल्याला डाउनलोड करून जतन करून सेव्ह करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या ॲडमिशन प्रोसेसच्या वेळेस याची प्रिंट आपल्याला लागणार आहे. तसेच विद्यार्थी मित्रो, आपल्याला एक अजून इथे टॅब पाहायला मिळते, आपली अत्यंत महत्त्वाची टॅब म्हणजेच कॅप डिटेल्स, जी की टॅब आपल्याला अजून हाईड दिसते. जसं आपल्याला इथं स्कोअर कार्डची टॅब व्हाईट झालेली दिसते, ती क्लिक होते, तर ही कॅ ही टॅब या अजून सध्या हाईड आहे, ती आपल्याला क्लिक केलं तरी ती ओपन होणार नाही. ज्यावेळेस आपला कॅप राऊंड ॲक्च्युअल अटेंड होईल, चालू होईल, त्यावेळेस आपल्याला क्लिक केलं की लगेच आपण त्या टॅबवरती एंटर करू शकू, मध्ये जाऊ शकू. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो ही अपडेट आपल्याला पाहता येते. सर्व ज्या बाबी आहेत या अनुषंगाने आपण डिटेल्समध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये जाऊन जाणून घेणारच आहोत. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व मित्रपरिवारामध्ये हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ फॉरवर्ड करण्यास बिलकुल विसरू नका, जेणेकरून त्यांचं रजिस्ट्रेशन ज्या अनुषंगाने आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे ते मिस होणार नाही. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.